Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
स्वतःचा जीव धोक्यात घालत कुत्र्याने वाचवले धण्याचे प्राण. मालकाला घोणस सर्प चावणार तेवढ्यात तो पडला तुटून. प्रामाणिक श्वानाची अंगावर शहारे आणणारी कहाणी. तुम्हाला दातांच्या समस्या आहेत? मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी, तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. Shivdarshan complex, Khanapur road, Vita. सध्या सर्वत्र पाण्याचं प्रमाण जास्त झाल्यानं शेती क्षेत्र झपाट्यानं वाढलंय. यातच आता विषारी सापांचा मोठ्या प्रमाणावर सुळसुळाट झालाय. यामध्ये घोणस या विषारी सापाचे प्रमाण भयंकर वाढलंय. शेतकऱ्यांच्या शेतात हे विषारी सर्प कायम आढळून येत आहेत. या सापांचा दंश झाल्यानंतर अनेकांना आपले प्राण गमवावे लागले. खानापूर तालुक्यातील एका गावात एक अजब घटना घडली आहे. ऊसाच्या शेतात औषध मारत असताना आपल्या मालकाला घोणस या विषारी सापाचा दंश होणार एवढ्यात त्यांच्या पाळीव कुत्र्यानं स्वतःचा जीव धोक्यात घालत आपल्या धण्याचे प्राण वाचवले. ही घटना नुकतीच घडली असून यामध्ये घोणस या सापाचा दंश या कुत्र्याला झालाय. कदाचित हा कुत्रा नसता तर आपल्या मालकाला प्राण गमवावे लागले असते. सध्या या कुत्र्यावर उपचार सुरू आहेत. या प्रामाणिक श्वानाची अंगावर शहारे आणणारी कहाणी नेमकी काय आहे पाहूयात.
होता जीवा म्हणून वाचला शिवा अशी इतिहासात एक म्हण आहे, परंतु असाच एक प्रकार एका गावात घडलेला आहे. आपल्या मालकावर आलेला प्रसंग या कुत्र्याने त्या मालकाला वाचवलेला आहे. नेमकं प्रकरण काय आहे हे जाणण्यासाठी आज आपण त्या ठिकाणी आलेलो आहोत. काय घडलं होतं? आज तुमचा इथं श्वान आहे, ह्या श्वानाने स्वतः आपल्या जीवावर उदार होऊन तुम्हाला वाचवले, काय घडलं होतं?
काल दुपारी आपण ऊसाच्या क्षेत्रात तणनाशक मारत असताना जरा सळसळ असा आवाज आला. आवाज आल्यानंतर इकडे तिकडे बघितलं तर काय लक्षात आलं नाही, म्हणून मी तिथं असलेला आमचं पाळीव कुत्रा आहे त्याला बोलवून घेतलं आणि थोडं चालत असताना ते अचानक सर्प आणखीन एकदा वळवळला. त्यावेळी आमच्या ह्या कुत्र्यांना त्याला पकडलं. घोणस जातीचा सर्प आहे ते. त्यानंतर लक्षात आलं आपल्या त्या कुत्र्यानं आपल्या म्हणजे आपल्यालाच ते डसणार, तेवढ्या ते कुत्र्यानं पकडून त्याला 2-3 वेळा इकडे ही करून त्याचं हे केलं.
खरं तर तुम्ही या ऊसामध्ये औषध मारत होता आणि जवळपास एक 10-15 मिनटं तुम्ही औषध मारल्यानंतर हा साप तुम्हाला सळसळताना दिसला, तुमच्या पायाजवळ होता. आणि त्यावेळी नेमकं काय घडलं होतं?
श्वानाला बोलवून घेतलं. सळसळ केल्यानंतर ती नेमकं कोणत्या जातीचा साप हे आपल्या लक्षातच आलं नाही. गवत जास्त असल्यामुळे ते कळत नव्हतं. ते ज्या त्यावेळी आम्ही काय ते भीतीपोटी आपलं श्वान तिथं असतो आमचं. ह्याच्या अगोदर पण आमच्या श्वानानं बरेच सर्प मारलेले आहेत, त्यामुळे आम्ही त्याला लगेच बोलवून घेतलं. त्यामुळे ते त्यांना त्या घोणस जातीच्या सर्पाला मारलं त्यानं.
खरं तर तिथं तुम्ही ज्यावेळी औषध मारत होता त्यावेळी तो घोणस सर्प तुम्हाला डसला असता, परंतु त्यानं त्याचा जीवाची पर्वा न करता त्याला मारलं, त्याला म्हणजे तुम्हाला वाचवलं त्यातनं.
हो हो, नक्कीच वाचवलं आम्हाला. कारण की कुत्र्याचं माझं सुद्धा त्या कुत्र्यावर भरपूर प्रेम आहे आणि कुत्रं म्हणजे ते म्हणायलाच कुत्रा आहे, नाही ते आमच्या घरातलं एक सदस्य असल्यागतच आहे.
या झटापटीत त्याच्या जीवाला धोका झाला, त्याला दंश झालाय त्या घोणसचा सर्पाचा.
हा, त्या झटापटीत त्या कुत्र्याला दंश झाला आहे. त्याच्यासाठी आम्ही डॉक्टर बोलवले, लस दिली, विट्यातनं उपलब्ध केली आम्ही लस, ती दिल्या. लागली तर आणखी देणार, त्याला वाचवण्याचा जितका प्रयत्न करता येईल तेवढा आम्ही करणार.
कालपासून तुम्ही त्याच्यावर उपचार करत आहात, जवळपास हजारो रुपये खर्च झालेले. आज देखील त्याच्या चेहऱ्यावर बघितलं तर सूज आहे, धोक्याच्या बाहेर आहे का तो आता?
सूज आहे ना, बऱ्यापैकी डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार ते धोक्याच्या बाहेर आहे, तरीसुद्धा आज काय उपचार करायचे असेल ते करणार आहे आम्ही.
आज तो होता म्हणूनच तुम्ही या ठिकाणी वाचलाय असं.
हो हो, नक्की नक्कीच. आज ते आमचं कुत्रं होतंच, समर्थांचीच कृपा मानायची की आम्ही त्या कुत्र्यामुळे वाचलो, नाहीतर काय वेळ माझ्यावर चालते, बाका प्रसंग माझ्यावरच होता, पण ते कुत्र्यानं ते हाणून पाडला आमच्या. शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की रानातल्या वस्तीला कुत्रं म्हणा मांजर म्हणा हे पाळावंच, कारण की हा प्रसंग कधी कोणावर कसा येईल काय सांगता येत नाही. कारण बरेच प्रसंग घडलेले आहेत असं की बाबानो सर्प चावला, वेळेत उपचार भेटले नाही, ती दगावला, कोणाला मिळाले, पण ते कोणाच्या ऐपत असते तिथंपर्यंत पोचायचे, कोणाचे नसत्या. आणि माणसाला सर्प चावल्यानंतर जशी गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये लशी उपलब्ध होते त्या, तसेच जनावरांना पण चावल्यानंतर उपलब्ध व्हाव्यात ही माझी कळकळीची विनंती. कारण की काल माझी त्रेधा त्रिपट झाल्या का तर झाल्या, पण नशीब आमचं स्वामींची कृपा म्हणा आम्हाला उपलब्ध झाली मेडिकलमध्ये म्हणा, पैसे जाऊ द्या न जाऊ द्या, हा भाग पैशाचा भाग वेगळा आहे, पण ते सेवा तर व्यवस्थित उपलब्ध व्हाव्यात.
म्हणजे कुत्र्यासारखं पाळीव प्राणी देखील किती प्रामाणिक आहे याचं जिवंत उदाहरण.
बरोबर, हा जिवंत उदाहरण आहे. आम्ही त्याला प्रेमानं टपी म्हणतो, आमची टपी आहे म्हणजे आमचा घरचा सदस्य असल्यागतच आहे तो, त्यामुळे त्याला वाचवायसाठी आम्ही काही करणार आत्ता.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की कुत्र्यासारख्या पाळीव प्राणानं आपल्या मालकाला या ठिकाणी वाचवलेलं आहे. अगदी काही क्षणाचा वेळ झाला असता तर या शेतकऱ्याचा जीव गेला असता. विषारी असा घोणस सर्प त्या ठिकाणी होता आणि तो त्याला दंश करणार होता, परंतु अतिशय समसूचकता पाळून त्यांनी त्या आपल्या श्वानाला या ठिकाणी हाक मारली आणि त्या श्वानाने तो घोणस सर्प लपलेला होता तो बाहेर काढला. तो बाहेर काढला नसता तर कदाचित त्यांनी औषध मारताना या शेतकऱ्याला दंश केला असता. असा प्राणी प्रत्येकाच्या घरात असणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन रोहितसोबत मी चंद्रकांत जाधव, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.